नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत चांगली आनंदाची बातमी आहे. राज्यात जर बघितलं तर कापसाचे बाजारभाव वाढलेले आहेत. चांगली बातमी या ठिकाणी आहे. क्विंटल मागं दोनशे तीनशे रुपये तर काही ठिकाणी चारशे रुपयापर्यंत बाजारभाव वाढलेले आहे. हिंगणघाटमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये, देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये बाजारभाव गेलेले आहे. आता बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. अत्यंत आनंदाची चांगली बातमी जी आहे शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितले तर ज्या बाजारभावामध्ये सुधारणा थोडी थोडी होत आहे, एक अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. यामध्ये जर बघितलं तर ज्या बाजारभाव आणखीनसुद्धा वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. अकोला बोरगाव मंजूमध्ये कमीत कमी सात हजार तर जास्तीत जास्त सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्तमध्ये पाहायला मिळालेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे अकोलामध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे तर कमीत कमी सात हजार रुपयापर्यंत मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा जे आहे बाजारभावामध्ये सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.